नमस्कार मित्र हो, Sam's Art&Education या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रेरणादायी विचार. नंबर एक, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा. नंबर दोन, माणसाला दारिद्र्याची नव्हे तर त्याच्या दुर्गुणांची लाज वाटली पाहिजे. नंबर तीन, अत्याचार करणाऱ्यापेक्षा अत्याचार सह अत्याचार सहन करणारा गुन्हेगार असतो. नंबर चार, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो प्राशन करेल तो नक्कीच गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. नंबर पाच, स्वतःची लायकी विद्यार्थी दशेतच वाढवा.
नंबर सहा, आयुष्य लांब नको, महान असायला हवे. नंबर सात, ज्याच्या अंगी धैर्य नाही तो पुढारी होऊ शकत नाही. नंबर आठ, ग्रंथ हेच गुरु आहेत. नंबर नऊ, वाचाल तर वाचाल. नंबर दहा, शिक्षण म्हणजे ज्ञान व विवेक यांचा सुरेख संगम होय. धन्यवाद मित्र हो. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच आमचे Sam's Art&Education हे यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा व त्यासमोरील बेल बटन दाबायला अजिबात विसरू नका.